मंडळी, महागाई, बेरोजगारी आणि चलन घसरण हे प्रत्येक व्यक्तीसाठी मोठं संकट असतं. याच संकटाला संतापलेली इराणमधली जनता रस्त्यावर रक्ताच्या स्वरूपात दिसते. एकोणतीस डिसेंबरपासून सुरू झालेल्या शांततामय आर्थिक आंदोलनानं काही दिवसात इराण सरकार विरोधात हिंसक रूप घेतलं. त्यानंतर राजधानी तेहरानसह देशभर गोळीबार, मृत्यू आणि हिंसाचाराचं भयान चित्र समोर आलं. या आंदोलनात आतापर्यंत दोनशे सतरा लोकांचा मृत्यू झालाय आणि मृतांमध्ये सगळ्यात जास्त संख्या तरुणांची आहे. आणि त्याचबरोबर या आंदोलनात तब्बल पाच लाखांहून अधिक लोकांचा सहभाग आहे. मात्र आता ही परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं पाहून इराण सरकारनं इंटरनेट सेवा बंद केलेल्या आहेत, टेलिफोन लाईन्स कापलेल्या आहेत आणि सर्वोच्च नेत्यांकडून थेट कठोर इशारे देण्यात येत आहेत. या आंदोलनामागं अमेरिकेचा हात असल्याचं इराण सरकारचं म्हणणं आहे. म्हणूनच इराणमध्ये सुरू असलेलं हिंसक आंदोलन नेमकं कशामुळे पेटलंय, या आंदोलनाची सुरुवात कुठून झाली, यात अमेरिकेचा सहभाग आहे का आणि या आंदोलनात नेमकं काय घडलंय याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, इराणमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाची सुरुवात एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली होती. इराणच्या चलनाची घसरण आणि वाढत्या महागाईमुळे त्रस्त झालेल्या व्यापाऱ्यांनी सुरुवातीला इराणची राजधानी असलेल्या तेहरानमध्ये दुकानं बंद ठेवून आंदोलन सुरू केलं. त्यानंतर तीस डिसेंबरला विद्यार्थी या आंदोलनात सामील झाले. मात्र हळूहळू या आंदोलनाचा रोख बदलला आणि लोक थेट सत्तेतील धार्मिक नेतृत्वाच्या विरोधात रस्त्यावर उतरले. त्यानंतर जे झालं ते फार भयानक होतं. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनानं हिंसेचं रूप घेतलं आणि इराणच्या वीस प्रांतांमध्ये बंडाची आग पसरली. या आगीमध्ये आंदोलकांनी रुग्णालयामध्ये तोडफोड केली, बासिज I R G C कॅम्पवर हल्ला केला. याशिवाय तेहरानमध्ये सव्वीस बँकांमध्ये लुटमारही करण्यात आली. त्याचबरोबर पंचवीस मशिदींना आग लावण्यात आली. दहा सरकारी इमारती जळून खाक झाल्या. आतापर्यंत चोवीस अपार्टमेंटचं नुकसान झाल्याचं माध्यमांमधील माहिती सांगते. त्याचबरोबर यात अठ्ठेचाळीस अग्निशमन गाड्या जाळण्यात आल्या असून बेचाळीस बसगाड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या आहेत. यात आतापर्यंत सुमारे पाच लाखांहून अधिक लोक सहभागी असल्याचं बोललं जाते. देशाच्या विविध भागांमध्ये सुमारे चारशे ठिकाणी ही निदर्शनं होत आहेत. दरम्यान आंदोलन जास्त पेटत असल्याचं पाहून इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला अली खामेनी यांनी सुरक्षा दलांना गोळीबाराचे आदेश दिल्याचा दावा केला जातोय. या कारवाईत दोनशे सतरा आंदोलकांचा मृत्यू झाला तर चौदा लष्करी जवानही मारले गेले. आणि याचबरोबर पोलिसांनी आंदोलकांपैकी दोन हजार तीनशे जणांना ताब्यात घेतलंय. एका रुग्णालयाने दिलेल्या माहितीनुसार बहुतेकांचा मृत्यू हा गोळी लागून झालाय. मृतांविषयी माहिती देताना डॉक्टरांनी सांगितलं की मृतांमध्ये बहुसंख्य तरुण आहेत. उत्तर तेहरानमधील एका पोलीस ठाण्याबाहेर सुरक्षा दलांनी आंदोलकांवर मशीन गननं अंदाधुंद गोळीबार केला, त्यामुळं त्यात अनेकांचा जागीच मृत्यू झाला. त्याचबरोबर इराणच्या सरकारनं आंदोलनाचं हिंसक रूप पाहून इंटरनेट आणि शाळा बंद केलेल्या आहेत. आणि या आंदोलनाबाबत इस्लामिक रिव्हॉल्युशनरी गार्डच्या एका अधिकाऱ्यानं पालकांना इशारा देत आपल्या मुलांना आंदोलनापासून दूर ठेवण्यास सांगितलेलं आहे. मंडळी, या आंदोलनाला हिंसक रूप देण्याचं काम वॉशिंग्टन डीसीमध्ये राहणारे रजा पहलवी यांनी केलेलं आहे. रजा पहलवी यांनी इराणी नागरिकांना रस्त्यावर उतरून एकत्र येत आपल्या मागण्या ठामपणे मांडण्याचं आवाहन केलं. त्यानंतर गुरुवारी आठ जानेवारीच्या संध्याकाळी हे आंदोलन जास्त पेटलं. रजा पहलवी यांच्या वडिलांना एकोणीसशे एकोणऐंशीच्या इस्लामिक क्रांतीनंतर सत्तेतून हटवण्यात आलं होतं. रजा पहलवी यांचे वडील मोहम्मद पहलवी हे एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत इराणचे शाह सम्राट होते, ज्यांनी आधुनिकीकरण केलं, पण त्यांची हुकुमशाही, दडपशाही आणि भ्रष्टाचारानं एकोणीसशे एकोणऐंशीच्या इस्लामिक क्रांतीला जन्म दिला, ज्यामुळे त्यांना देश सोडावा लागला आणि ते अमेरिकेत गेले. यानंतर अयातुल्ला खामेनी सत्तेत आले.
सध्या मोहम्मद यांचे पुत्र क्राऊन प्रिन्स रजा पहलवी अमेरिकेतून इराणी जनतेला क्रांतीसाठी आव्हान करतायत. दरम्यान या हिंसक आंदोलनात रात्रीच्या वेळी काढलेल्या आणि व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका महिलेच्या तोंडातून रक्त येत असल्याचं दिसून आलं. ती तेहरानच्या रस्त्यांवरून सरकारविरोधी घोषणा देत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. दरम्यान ही महिला इराणी अमेरिकन पत्रकार आणि कार्यकर्त्या मसीह अलीनेजाद आहेत. त्यांनी इंस्टाग्रामवर क्लिप शेअर करताना लिहिलं की मला भीती वाटत नाही, मी सत्तेचाळीस वर्षापासून मृत आहे. तिनं पुढे म्हटलंय की हा इराणमधील एका महिलेचा आवाज आहे जी इस्लामिक राजवटीला कंटाळलेली आहे. सत्तेचाळीस वर्षांपूर्वी इस्लामिक राजवटीनं आमचे हक्क हिरावून घेतले आणि एका राष्ट्राला ओलीस ठेवलं. आज लोकांकडे गमावण्यासारखं काही उरलेलं नाहीये. इराणमध्ये इस्लामिक राजवटीची सुरुवात सत्तेचाळीस वर्षांपूर्वी एकोणीसशे एकोणऐंशीच्या इस्लामिक क्रांतीनं झाली. या काळात पश्चिमेकडील समर्थक शाह मोहम्मद रजा पहलवी यांना काढून टाकण्यात आलं आणि आयातुल्ला रुहोल्ला खामेनी यांच्या नेतृत्वाखाली शिया इस्लामिक धर्मराज्याची स्थापना झाली. म्हणजे या घटनेबाबत इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला खामेनी म्हणाले की सरकारविरोधी आंदोलन करणारे हे असे उपद्रवी आहेत जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना खुश करण्याचा प्रयत्न करतायत. खामेनी यांनी सरकारविरोधी आंदोलन करणाऱ्यांना दंगलखोर आणि गुंडांचा कळप म्हटलंय. हे लोक केवळ अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना खुश करण्याचा प्रयत्न करत असल्याचं खामेनी म्हणाले. त्याचबरोबर खामेनी यांनी आंदोलनकर्त्यांवर सरकारी इमारती उद्ध्वस्त केल्याचा आरोप केलाय. खामेनी यांनी सोशल मीडिया एक्सवरती अनेक पोस्टद्वारे आपली भूमिका मांडली, ज्यामध्ये ट्रम्प यांच्यावरही त्यांनी थेट निशाणा साधलाय. ते म्हणाले, जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष संपूर्ण जगाबाबत अहंकाराने निर्णय घेतात त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की फिरौन निमरूद, मोहम्मद रजा पहलवी आणि अशा इतर हुकुमशाह व अहंकारी शासकांचा अंत तेव्हाच झाला जेव्हा त्यांचा अहंकार शिगेला पोहोचला होता. त्याबरोबरच ते म्हणाले की लाखो सन्माननीय लोकांच्या बलिदानातून उभा राहिलेला इराण देशाची नासधूस करणाऱ्यांसमोर कधीही झुकणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देत असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळं आता जर आंदोलनकर्त्यांची हत्या झाली तर अमेरिका इराणवरती जोरदार हल्ला करेल असा इशाराही ट्रम्प यांनी दिलाय. मंडळी, सत्तेचाळीस वर्षांपूर्वी इस्लामिक क्रांतीनंतर स्थापन झालेल्या इराणच्या धार्मिक राजवटीविरोधात आता जनतेचा संयम सुटताना दिसतोय. आर्थिक संकटातून सुरू झालेले हे आंदोलन आता सत्ताविरोधी आंदोलनात बदललेलं आहे. त्यामुळं प्रश्न इतकाच आहे की हे आंदोलन इराणमध्ये बदल घडवेल की सरकारची दडपशाही आणखी तीव्र होईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.